अमरावती विमानतळाच्या मर्यादित सेवेमुळे संतप्त झालेल्या अमरावतीच्या नागरिकांनी आता थेट जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात धडक दिली आहे. महानगर यात्री संघाने 20 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांना एक निवेदन सादर केले असून अमरावतीहून प्रमुख शहरांसाठी विमानसेवा वाढविण्याची मागणी केली जात आहे. त्यांनी इशारा दिला आहे की जर महिन्याभरात या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पश्चिम विदर्भात मोठे जन आंदोलन छेडले जाईल. महानगर यात्री संघाचे अध्यक्ष अनिल तरडेजा यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या निष्क्रियतेला या परिस्थितीसाठी थेट जबाबदार धरले आहे.
अमरावती विमानतळ सुरू झाल्याने अमरावती आणि आसपासच्या परिसरातील लोकांच्या आशा वाढल्या होत्या. मात्र या विमानतळावर सध्या फक्त मर्यादित विमानसेवा उपलब्ध आहे. महानगर यात्री संघाने केलेल्या आरोपांनुसार अमरावती विमानतळ हे फक्त नावापुरतेच सुरू आहे. येथे मुंबईकरिता जरी विमानसेवा सुरू झाली असली तरी तिची संख्या आणि वारंवारता खूपच कमी आहे. संघाचे म्हणणे आहे की नागपूरला विमान प्रवास करण्याकरिता वृद्ध, रुग्ण, व्यापारी आणि इतर सामान्य नागरिकांना खूप गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे. यामुळे अमरावतीला एक महत्त्वाचे प्रादेशिक केंद्र म्हणून विकसित करण्यासाठी विमानसेवा वाढवणे अत्यंत आवश्यक आहे. या मागणीपत्रात अमरावतीहून मुंबईसह अहमदाबाद, सुरत, कोलकाता, नवी दिल्ली, बेंगळुरू, हैदराबाद आणि पुणे या प्रमुख शहरांसाठी विमान उड्डाणे सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. यासोबतच प्रवाशांची संख्या दुप्पट करण्याकरिता रात्रीच्या वेळी लँडिंग सुविधा पुरवून अधिक विमानसेवा सुरू करण्याची विनंतीही करण्यात आली आहे. या मागण्या मान्य न झाल्यास पश्चिम विदर्भात मोठा बंद पुकारला जाईल असा इशारा महानगर यात्री संघाने दिला आहे.
विमानतल नाम का चल रहा है, अचानक 5 मिनट पहले कैंसिल. अब जब फ्लाइट आए नहीं जाएगा कैसे? किसी आदमी के 4 लोग जा रहे थे सिंगापुर, रात को 12 बजे का फ्लाइट था बॉम्बे से, उनका फ्लाइट कैंसिल कर दिया बम्बई जाने का, वो कैसे जाएंगे? कितना उनका नुकसान हुआ। इसी प्रकार रोज़ का एंड टाइम पे फ्लाइट कैंसिल, ये कौन सा तरीका है? और इसको नाइट सर्विस किया जाए, यहाँ से कलकत्ता, मुंबई, बेंगलोर, दिल्ली, कई तरह के फ्लाइट चल सकते हैं। कारण ये विभागीय कार्यालय ऐसा ही है पूरे इंडिया में, एक अमरावती सिर्फ जहाँ फ्लाइट सर्विस नहीं है। पूरे इंडिया में जहाँ भी विभागीय कार्यालय बैठे हैं वहाँ पर एयरपोर्ट चालू है और अच्छी सर्विस चालू है, सिर्फ अमरावती छोड़कर। अगर ये ध्यान नहीं देंगे सरकार इस पर, तो हम पूरे रास्ता जाम करके हाईवे जाम करेंगे दिसंबर में। इनको फ्लाइट चालू करना पड़ेगा, हम छोड़ेंगे नहीं। अमरावती जनता रोड पर आके मार्केट बंद करके आंदोलन करेगी।
दिक्कत क्या हो रही है?
दिक्कत ये हो रही है कि फ्लाइट मुंबई का अचानक 5 मिनट पहले कैंसिल, जब 5 बजे का टाइम है 4 बजे का, तो वो टाइम पहले 2 घंटे पहले बताना चाहिए ना, लोग ट्रेन में तो जा सकते। अब सिंगापुर का टिकट है 4 फ्लाइट का, 12:40 का फ्लाइट था 4 लोगों का, उनको इसमें जाएंगे तो मिलेगा ना फ्लाइट। अब कैसे जाएंगे वो? उनका टिकट भी गया, उनका मीटिंग था वो भी गया।
बहुत दिक्कत है, amravati को मजाक करके रखा हुआ है. सभी राजनेता लोगों को विनती, मेरे हाथ जोड़ के निवेदन है, इस पर मुद्दे पर सामने आए और फ्लाइट सर्विस चालू कराएं.
लोक प्रतिनिधि के बारे में क्या बोलेंगे आप?
मैं ऐसा बोलूँगा, सब मिलकर करना चाहिए, पार्टी बाजी कोई लेन देन नहीं है. ये जो आंदोलन करना है, ये जो विभाग शहर को बढ़ाना है, ये सब मिलकर करेंगे तो होगा ना. कांग्रेस, बीजेपी, सेना सब मिलकर काम करेंगे तो काम होगा.
नाम बोलिए आपका.
मेरा नाम अनिल तड़ेजा, अध्यक्ष महानगर यात्री संघ.
विमानसेवा वाढविण्याच्या मागणीसाठी अमरावतीतील नागरिकांचा संघर्ष तीव्र होत आहे. महानगर यात्री संघाने प्रशासनाला एक महिन्याचा अल्टिमेटम दिला आहे आणि स्पष्टपणे सांगितले आहे की जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर होणाऱ्या आंदोलनासाठी प्रशासन जबाबदार असेल. आता बघायचे आहे की हे जिल्हाधिकारी या गंभीर इशाऱ्यावर काय पावले उचलतात आणि अमरावतीकरांच्या चांगल्या विमानसेवेची सुविधा कधी मिळते.